श्री गुरुभ्यो नमः. antarbrahmaच्या आजच्या या व्हिडिओत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. PLR सिरीजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मानवी जीवनातील वेगवेगळ्या समस्या आणि त्यामध्ये प्रतिगमन उपचार पद्धती अर्थात PLR कशा पद्धतीनं मदत करणारं ठरतं या संदर्भात ऐकत आलो आहोत. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आत्महत्या या अतिशय संवेदनशील आणि गंभीर अशा विषयाशी संबंधित एक महत्त्वाची केस मी आपल्यासमोर मांडणार आहे. आत्महत्या ही मानवी जीवनातील वैचारिक शक्ती खुंटल्यानंतर अविवेकानं केली जाणारी कृती आहे. वेगवेगळ्या माध्यमातून आपण दैनंदिन जीवनामध्ये अशा प्रकारच्या बातम्या, अशा प्रकारच्या गोष्टी आजूबाजूला पाहत असतो किंवा ऐकत असतो. एखादी व्यक्ती आत्महत्येच्या विचारापर्यंत येऊन ठेपते म्हणजे नेमकं काय होतं? आपलं जे मन आहे ते या विचारापर्यंत पोहोचण्यासाठी महत्त्वाची भूमिका पार पाडतं. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये प्रिय आणि अप्रिय अशा दोनही प्रकारच्या गोष्टी सातत्यानं किंबहुना कायम सोबत घडत असतात. आत्महत्येपर्यंत येऊन पोहोचणारी व्यक्ती खऱ्या अर्थानं मनाने कमकुवत असते. तिच्या आयुष्यात घडणाऱ्या अप्रिय गोष्टींना तिला नीटपणे सामोरं जाता येत नाही, किंबहुना तेवढं धाडस किंवा धीटपणा त्या व्यक्तीच्या अंगी नसतो. अशा वेळी मग आपल्याला दिसून येतं की माझ्या मनासारखं होत नाही ना, तर मग मला हे आयुष्यच नको. खरं तर भगवंतानं जे आयुष्य दिलेलं आहे ते नितांत सुंदर आहे. चांगल्या वाईट घटना, सुख आणि दुःख या सगळ्या गोष्टींमुळे ते अधिकाधिक समृद्ध होतं आणि ते असं होत असताना ते किती महत्त्वाचं आहे हे देखील आपल्याला अधोरेखित होताना पाहायला मिळतं. मात्र प्रत्येकालाच हे समजतं अशातला भाग नाही. मग अशा व्यक्ती मागे पुढे न पाहता अविवेकानं आपलं जीवन स्वतःहून संपवतात. माझ्याकडे एक 25 ते 27 वयोगटातली मुलगी सुमारे 4 वर्षांपूर्वी आली होती. PLR सेशनच्या पहिल्या सेशनमध्ये प्रीटॉकमध्ये या मुलीनं तिच्या वेगवेगळ्या समस्या मला सांगितल्या. कोणत्याही तरुण मुलीला आयुष्यामध्ये जे प्रश्न भेडसावतात अशाच पद्धतीचे तिचे देखील प्रश्न होते. प्रीटॉकच्या या संभाषणामध्ये आणखीन एक गोष्ट लक्षात आली, ते म्हणजे ही मुलगी मोकळेपणाने बोलत नाहीये. थोडा वेळ अजून बोलल्यानंतर लक्षात आलं की हिच्या मनामध्ये अनेकदा आत्महत्येचा विचार येऊन गेलेला आहे. तिला आयुष्यामध्ये जे करावंसं वाटत होतं ते करत असताना अनेकदा तिचे निर्णय चुकलेले होते. त्या चुकलेल्या निर्णयांमुळे कुटुंबियांनी किंवा नातेवाईकांनी तिला अनेकदा बोल लावलेला होता आणि याचमुळे टोकाचा विचार म्हणजे हे सगळं सोडून जावं, आपणच संपलो तर सगळ्याच प्रश्नांचं मूळच निघून जाईल असा विचार या मुलीच्या मनात येऊन गेला होता. सद्गुरू कृपेनं PLRच्या दुसऱ्या सेशनमध्ये ध्यानाच्या खोल अवस्थेमध्ये ही मुलगी जाऊन पोहोचली. ध्यानाच्या खोल अवस्थेमध्ये पोहोचल्यानंतर तिने जो गतजन्म पाहिला त्याच्यामध्ये तिनं स्वतःला स्त्रीच्याच रूपात पाहिलं.
त्या जन्मामध्ये तिच्या आवडीच्या व्यक्तीबरोबर तिचा विवाह तिने स्वतःच ठरवला होता आणि तो विवाह संपन्न होत असताना अगदी विवाह वेदीवर चढायच्या आधी अशा काही घटना घडल्या की कुटुंबियांच्या दबावामुळे तिला स्वतःचं आयुष्य संपवावं लागलं. सद्गुरू कृपेनं याच सेशनमध्ये तिनं आणखीन एक गतजन्म पाहिला. त्यामध्ये देखील ती स्त्री देहातच होती. इथे तिचा विवाह झालेला होता. अतिशय प्रेमळ नातं तिचं आणि नवऱ्याचं होतं. संसार सुखाने चालला होता. मात्र काही काळ गेल्यानंतर त्या पतीपत्नींच्या मध्ये एक दुसरी स्त्री आली आणि तो अपमान, तो राग तिला सहन झाला नाही, म्हणून या मुलीनं जी गतजन्मामध्ये स्त्री देहातच होती हिनं आपलं आयुष्य संपवून टाकलं. दोनही वेळेला ज्या काही घटना घडत आहेत त्याला प्रतिक्रिया देत असताना हिनं स्वतःचं आयुष्य संपवण्याला प्राधान्य दिलं. ध्यानाच्या सेशनच्या उत्तरार्धामध्ये जे दोन गतजन्म तिने पाहिले होते त्याच्यामधून तिने काय धडा घ्यायचा आहे हे सांगण्यासाठी तिचे मार्गदर्शक तिच्यासमोर आले. मार्गदर्शकांनी अतिशय प्रेमळपणे तिला समजावून सांगितलं आणि तिची चूक तिला त्या क्षणी उमगली. तिनं त्या मार्गदर्शकांचे मनापासून आभार मानले आणि त्यांची माफीही मागितली. दोनही गतजन्मांमध्ये आपण जे स्वतःहून आपलं आयुष्य संपवलेलं आहे याची तीव्र जाणीव आणि त्याच्याविषयीचा असलेला अपराधी भाव तिच्या मनामध्ये निर्माण झाला. तिने भगवंताची आणि त्या गतजन्मातील तिच्या सोबत असलेल्या प्रत्येक व्यक्तीची मनापासून माफी मागितली. केलेल्या चुकीची जर एखाद्या जीवाला जाणीव होत असेल आणि त्या जाणीवेतून पश्चात्ताप निर्माण होऊन तो जीव जर माफी मागत असेल तर भगवंत आपले गुरु अतिशय कृपाळूपणे आपल्याला माफ करतात, आपल्याला आशीर्वाद देतात. हा आशीर्वादच त्या मुलीला या आयुष्यामध्ये तिच्या मनाजोग्या जोडीदारापर्यंत घेऊन गेला. काही काळातच तिचा विवाह संपन्न झाला. तिच्या व्यावहारिक आयुष्यामध्ये, करिअरमध्ये अनेक चांगल्या गोष्टी तिला करता येऊ लागल्या आणि ती आता अतिशय सुखासमाधानाने संसार करते आहे आणि आपलं प्रापंचिक आयुष्य उत्तम पद्धतीनं जगत आहे. या उदाहरणाच्या माध्यमातून काही गोष्टी, काही मुद्दे ठळकपणे समोर येतात. आपल्याला त्याचा विचार करायला हवा. आपल्यापैकी बहुतांश जणांनी हे ऐकलं असेल की अनेक जन्मांचं पुण्य म्हणून आपल्याला मानवी देह धारण करता येतो आणि मानवी देह धारण करणं याचं एकमेव अंतिम असं प्रयोजन आहे, ते म्हणजे भगवंताच्या चरणी कायमसाठीचं विलीन होणं, अर्थात जन्म आणि मृत्यूच्या फेऱ्याच्या पलीकडे जाणं. मग हे होणार कसं? अगदी थोडक्यात आणि सोप्या भाषेत सांगायचं जर झालं तर आपण ज्या स्थितीमध्ये जन्माला आलेलो आहोत, ज्या लिंगामध्ये आहोत, ज्या समाजामध्ये आहोत, ते जे काही आपल्या वाट्याला आलेलं आहे ते निश्चितपणे आपल्याच पूर्वकर्मांचं संचित आहे आणि फळस्वरूपामध्ये ते आपलं आयुष्य म्हणून आपल्यासमोर आहे.
हा जर स्वीकार आपल्या मनामध्ये कुठल्याही संशयाशिवाय, कुठल्याही किंतुपरंतुशिवाय जर रुजला असेल तर आपली कुठलीही तक्रार असत नाही. आजूबाजूच्या ज्या प्रिय किंवा अप्रिय अशा दोनही स्वरूपाच्या गोष्टी किंवा घटना घडत आहेत त्याच्यामध्ये आपण आपल्या बाजूने सहभागी होत नाहीत. याचाच अर्थ आपण द्रष्टाभावाने घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीकडे पाहायला लागतो आणि म्हणूनच मनामध्ये कुठलेही तरंग उमटत नाहीत. अर्थात हा जो प्रवास आहे तो कठीण आहे, मात्र अशक्य अजिबात नाही. आयुष्यात घडणारं सुख किंवा दुःख ज्या क्षणी आपण साक्षीभावाने पाहायला लागू त्या क्षणी आपल्या दुःखाची कायमची समाप्ती आहे आणि खऱ्या अर्थानं तीच मुक्ती आहे. आत्महत्येच्या संदर्भामध्ये विचार करायचा जर झाला तर बाह्य कारणं काहीही असतील, एखादी व्यक्ती आपल्याला रागाने बोललेली असेल, आपल्याला अपयश आलं असेल किंवा आपण आजारानं ग्रस्त असू, कुटुंबामध्ये आर्थिक समस्या असतील, नातं तुटलेलं असेल, बाह्य कारण काहीही असेल, मात्र त्याच्या मुळाशी जर आपण नीटपणे पाहण्याचा प्रयत्न केला तर एक लक्षात येतं की त्या व्यक्तीचा अहंकार हेच त्याच्या आत्महत्येपर्यंत जाण्याचं मूळ कारण आहे. माझ्या मनासारखं घडत नाही म्हणून मी सगळ्या गोष्टींना नकार देतो, ही जी भावना आहे तिथेच आपल्याला मूळ सापडेल की या व्यक्तीचा अहंकार अतिशय वाईट पद्धतीनं दुखावला गेलेला आहे. एखाद्या व्यक्तीचा अहंकार ज्यावेळेला दुखावतो त्यावेळेला निश्चितपणे आपल्याला बाह्य कारणं दिसतात की त्या माणसाच्या मनासारखं झालं नाही, त्याचा अपमान कुणीतरी केला इत्यादी इत्यादी. परंतु वास्तव हे आहे, त्या व्यक्तीच्या इच्छेशिवाय तिला कुणीही दुखावू शकत नाही. घडणारी घटना काहीही असो, आलेला प्रसंग कुठलाही असो, मी स्थिर चित्ताने त्या प्रसंगाला सामोरा जाईल असं जर त्या व्यक्तीने ठरवलं तर निश्चितपणे त्याचा अहंकार अजिबात दुखावला जाणार नाही आणि तो पूर्णपणे साक्षीभावामध्ये परावर्तित होऊ शकतो. आणि जिथे साक्षी निर्माण होतो तिथे कुठलीही समस्याच अस्तित्वात राहत नाही. खरं तर राग येणं किंवा एखादी तीव्र प्रतिक्रिया मनामध्ये निर्माण होणं ही एक प्रकारची आत्महत्याच आहे. दरवेळेला फक्त शरीर संपलं म्हणजे आत्महत्या झाली असं म्हणायचं काहीच कारण नाही. एखादी छोट्यातली छोटी घटना घडते आणि माझं चित्त विचलित होतं, माझी शांतता भंग पावते, ती त्या क्षणामध्ये आपण स्वतः केलेली आत्महत्याच असते. इतक्या गंभीरपणे आपण जर आपल्या चित्ताकडे पाहण्याचा प्रयत्न केला तर मला वाटतं जगातनं दुःखच नाहीसं होऊन जाईल. हे जे सगळं चाललेलं आहे, आजूबाजूचं जे काही घडतं आहे, हे सगळं समजून घेण्यासाठी कुठलीही बाह्य मदत कधीही अस्तित्वात असत नाही.
तसं जर असलं असतं तर आजपर्यंत जेवढे ग्रंथ लिहिले गेले आहेत, जेवढं संतांनी सांगितलं आहे ते वाचून ऐकून सगळी माणसं बदलली असती. मात्र तसं होताना दिसत नाही. याचा साधा सरळ सोपा अर्थ हा आहे की एखादी व्यक्ती ज्यावेळेला स्वतःहून ठरवते मला बदलायचं आहे, तेव्हाच बदल शक्य आहेत. स्वतः सद्गुरू देह धारण करून जरी आपल्यासमोर आले आणि जर आपण ठरवलं की मी ते जे काही सांगतायत ते ऐकायचंच नाही, तर तेही आपल्यासाठी काहीही करू शकत नाहीत. थोडक्यात, मला जर माझं आयुष्य सुधारायचं असेल तर त्याच्यासाठी प्रयत्न मी स्वतःच केले पाहिजेत, कुठल्याही बाह्य मदतीची अपेक्षा किंवा चमत्काराची अपेक्षा न ठेवता. आपल्याही आयुष्यात जर असे काही जटिल प्रश्न असतील की जे वारंवार आपल्याला मानसिक भावनिक त्रास देत आहेत, तर त्या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी आपण प्रतिगमन उपचार पद्धती अर्थात PLRची मदत घेऊ शकता. डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती आपण संपर्क साधावा आणि भेटीची वेळ निश्चित करावी. पुन्हा भेटूयात असाच एक छानसा विषय घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.